नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण आज आलो आहे चेकिंग पॅकिंगच्या लाईव्हला. तर तुम्ही बघू शकता, ही साडी सेमी पैठणी रेश्मा पाटील यांची ऑर्डर आहे. खूप सुंदर असा पल्लू आहे याचा आणि तुम्ही आता बघू शकता, छानसा याला मोर बुट्टा आहे आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि पिस्ता कलर आहे. खूप छान अशी साडी आहे आणि या साडीची प्राइस डिस्काउंटेड, आपले सिंगल पीस डिस्काउंट चालू आहे, त्यामधली ओनली 1500 या साडीची प्राईस आहे. आणि आपण कशी चेकिंग करतो, कशी पॅकिंग करतो हे आपल्या बघू शकता. रेश्मा मॅडम धन्यवाद. आणि या साडीची ऑर्डर आहे रेश्मा मॅडमचीच आहे ऑर्डर आणि खूप मस्त असा पिस्ताला रेड कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. आणि आता नेक्स्ट कल्पना मॅडम, कल्पना मॅडमची साडी खूप मस्त असा, खूप छान असा सिंगल मुनिया आणि या साडीची प्राइस 2000, 2000 रुपये. आणि ही साडी ऑर्डर केली आहे कल्पना देवकटे मॅडम आणि यांनी उस्मानाबादवरून ऑर्डर केली, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान असा याचा बुट्टा आहे आणि तुम्ही बघू शकता लाईव्ह आपले कशी पॅकिंग केली जाते, मस्त असे व्हाईट शुभ्र कागद टाकून. आणि मंगेश सरांची खूप मेहनत आहे याच्यात.
ऑर्डर टाकणारे मॅडम आहे शीतल चव्हाण.
आणि ऑर्डर टाकलेले मॅडम आहे शीतल चव्हाण मॅडम. खूप खूप धन्यवाद मॅडम तुमचं पण आणि कल्पना मॅडम तुमचं पण. चला नेक्स्ट, तुम्ही बघू शकता खूप छान अशी पॅकिंग करता. आणि ही ऑरेंज कलरची खूप सुंदर अशी साडी तुम्ही बघू शकता. आता प्रणाली मॅडमने ऑर्डर केली नागपूरवरून. खूप सुंदर असा कलर आहे या साडीचा आणि खूप सुंदर असा जरीचा बुट्टा आहे याच्यावर. खूप छान असा पल्लू आहे आणि खूप छान असा रनिंग ब्लाऊज पीस पण आहे याला आणि खूप छान अशी पॅकिंग करतायत. Thanks for the Shivshahi team. Pranali madam तुमचं पण धन्यवाद, तुम्ही ऑर्डर टाकली. आणि या मॅडमची ऑर्डर टाकली आहे भाग्यश्री मॅडमनी ऑर्डर घेतलेली आहे या साडीची. खूप खूप धन्यवाद भाग्यश्री मॅडम.
आणि नेक्स्ट खूप छान असा कलर, वाव, श्वेता चौधरी मॅडम, समुद्रापूरहून ऑर्डर केली. खूप छान असा पल्लू आहे या साडीचा, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान अशी design all over, contrast blouse piece. या साडीची प्राइस आहे 100, sorry, 1800.
किती 4 किती 4.
Shweta madam, thank you. आणि यांची ऑर्डर घेतली आहे शीतल शीतल मॅडमने घेतली.
शीतल.
खूप खूप धन्यवाद मॅडम. तुम्ही बघू शकता, खूप छान असे पॅकिंग चालू आहे. गणेश पिशवी झाले बसवर तिकडे. खूप मस्त असा नेव्ही ब्लूला पिंक कॉम्बिनेशन, वाव, खूप सुंदर साडी. मोर नाचरा मोर हवा. अनुजा रवींद्र धामधर मोह यांनी ऑर्डर केली, शिवाजीनगर, नियर SBI bank, तालुका ऑक्टा, डिस्ट अकोला, सिटी मोहला. खूप डेंजर नाव आहे. खूप छान असा कलर, नेव्ही ब्लूला पिंक कॉम्बिनेशन. साडीची प्राइस आहे 2200 रुपये, ओनली 2200, 2200. मस्त साडी आहे, त्यांनी ऑर्डर केली. अनुजा मॅडम, thank you. आणि ऑर्डर घेतली रोशनी मॅडम ऑर्डर घेतली.
रोशनी मॅडम.
खूप छान अशी साडी आहे. आणि तुम्ही नथ नथ साडी बघितली का कधी? नथवर खूप छान अशी सुंदर साडी आहे. तुम्ही बघा, ऑर्डर केली त्या मॅडमने. खूप छान असा मोरमध्ये नथ बनवलेला आहे. खूप छान असा पल्लू आहे. राकेश सुर्वे, राकेश सरांनी ऑर्डर केली ही साडी पुण्यावरून. खूप छान असा मस्त नथमध्ये मोर रंगलेला आहे आणि ऑर्डर घेतली आहे ते मॅडम सृष्टी मॅडमनी ऑर्डर घेतली, सृष्टी टेक मॅडमनी. खूप छान असं कॉम्बिनेशन आहे त्या साडीचं. वाव, आणि हा एक कलर तुम्ही बघू शकता, मस्त कलर आहे हा.
ओके, ब्रॉकेट पैठणी म्हणतो आपण याला. खूप छान असा पल्लू पण आहे या साडीचा. आणि ही साडी ऑर्डर केली आहे समृद्धी घाडगे मॅडमनी, सांगलीवरून, माधवनगर सांगलीवरून ऑर्डर केली यांनी. खूप खूप धन्यवाद मॅडम, आणि खूप छान साडी ऑर्डर केली आहे, thank you. आणि या साडीची ऑर्डर घेतली आहे
प्राची कुलकर्णी.
प्राची कुलकर्णी मॅडमनी, त्यांनी असेच खूप ऑर्डर घेत राहा. समृद्धी घाडगे मॅडम thank you, खूप छान साडी ऑर्डर केली तुम्ही. उमेश घाटकर सर घोटकर यांनी ऑर्डर केली कलवामधून, सेम खूप मस्त साडी आहे, खूप छान पल्लू आहे याचं, पिंक कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस याला, आणि छान असा मोर डिझाईन आहे बुट्टा याच्यावर. धन्यवाद उमेश सर, आपले लीडर आहे उमेश सर. आवाज येतोय का चेक करा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप मस्त असा साडी कलर, अनंतरा राऊत, देवगिरी नाका नागपूरवरून ऑर्डर केली यांनी, पिंक कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, खूप छान अशी मस्त साडी आहे. तुम्ही चेकिंग कशी करतात ती कधी कशी पद्धत आहे ते बी बघू शकता. आमची खूप सुंदर अशी चेकिंग करता कृष्णा सर. धुडूम धुडूम.
प्रतीक्षा पालवे मॅडम.
आणि ही ऑर्डर घेतली प्रतीक्षा पालवे मॅडमने, धन्यवाद पालवे मॅडम तुमचं पण. आणि धन्यवाद अनंतरा राऊत नागपूर, खूप छान साडी ऑर्डर केली. आणि माधुरी पवार यांनी काहीतरी खूप मस्त असं कॉम्बिनेशन, त्यांनी खूप छान अशी साडी ऑर्डर केली. माधुरी पवार पेड सिटीमधून, तासगाव. खूप छान असं मोर नाचरा मोर हवा अशी साडी आहे, रेडिश पिंक कलर आणि पल्लू पण खूप सुंदर आहे. आणि बुट्टा तुम्ही बघू शकता, दोन बुट्टा, एक डॉलर बुट्टा आणि मोर नाचरा, खूप छान कॉम्बिनेशन, ग्रीन कलर मेहंदी कलरचं. आणि
ऑर्डर टाकली सुजाता
आणि सुजाता मॅडमने ऑर्डर घेतली आहे. खूप खूप धन्यवाद सुजाता मॅडम, तुमचं पण. धन्यवाद माधुरी मॅडम. आणि नेक्स्ट आहे खूप मस्त आणि खूप ट्रेंडिंग चालणारी साडी, पेशवाई पैठणी. सुंदर अशी पेशवाई पैठणी, कलर पण खूप छान आहे. नेव्ही ब्ल्यूला पिंक कॉन्ट्र रेड कॉम्बिनेशन, खूप छान असा पल्लू आहे. प्युअर सिल्क साडी. खूप छान असं बुट्टा आहे त्याला, छोटा स्मॉल बुट्टा. सोनाली शिंदे. शिंदे यांचं सिटीचं नाव मेन्शन नाही याच्यावर. गुडिया गली नंबर गली काय 441601 pin code. Sonal madam thank you. आणि ऑर्डर घेतली आहे सोनाली शेंडे. आणि या साडीचं चेक करून घ्या, सिटी नाव मेन्शन नाही याच्यात. आणि नेक्स्ट साडी आहे अभिलाषा ब्राह्मणकर मॅडमची. खूप सुंदर साडी त्यांनी ऑर्डर केली आहे. सेम पेज, मस्त पैठणी, dark colour, all over sari आहे. खूप छान असा पल्लू, all over design. Thank you Abhilasha Brahmankar madam, thank you. Vani Prabhuwa खूप छान साडी ऑर्डर केली त्यांनी पण खूप मस्त कलर आहे, रामा कलर. खूप छान असा ऑल ओव्हर बुट्टा आहे भरलेला, तुम्ही बघू शकता. त्यांनी UP उडुपीवरून ऑर्डर केली आहे. उडुपी कर्नाटकामध्ये येते. खूप छान आणि मस्त, आणि त्यांची ऑर्डर घेतली आहे.
वनी सुहासिनी मॅडम यांनी ऑर्डर घेतली. धन्यवाद मॅडम. उपाडी कर्नाटकामध्ये आपली खूप लाईट वेट साडी आहे. वृषाली क्षीरसागर, पुणे. सेल्फ खूप छान आणि सॉफ्ट आणि स्मॉल अशी साडी आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याचा ब्लाऊज पीस खूप छान आहे, डिझायनर ब्लाऊज पीस बघू शकता. धन्यवाद वृषाली क्षीरसागर मॅडम. देसाई मॅडमने ऑर्डर केलेली बिचोलमवरून, गोवा, गोव्यावरून ऑर्डर आहे. ग्रीनला रेड कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, खूप मस्त असं आणि खूप मस्त असं कलेक्शन आलं आहे आता नवीन. बुट्टा बी काही छान आहे, bottle green colour, red combination. आणि ऑर्डर टाकली आहे भाग्यश्री ढोमणे मॅडमनी. धन्यवाद मॅडम. खूप छान असा कलर आहे, कॉम्बिनेशन खूप छान आहे, रेड कलर, ग्रीनला रेड कलर. धन्यवाद मॅडम. ही पण खूप छान असं मस्त कलर आहे. त्यांनी ऑर्डर केली कोमल मॅडमनी संभाजीनगरहून, छत्रपती संभाजीनगरहून ऑर्डर आली. खूप छान असं कलेक्शन, खूप छान अशी साडी, सुंदर साडी आहे मॅडमने ऑर्डर केली आहे. आणि ऑर्डर प्रतीक्षा पालवे मॅडमनी. धन्यवाद कोमल मॅडम आणि धन्यवाद प्रतीक्षा मॅडम.
मेहंदी कलर. वा. मनीषा मॅडम यांनी खूप मस्त असा सुंदर चॉईस केला आहे मेहंदी कलर. मस्त पल्लू आहे याच्यावर आणि ऑल ओव्हर बुट्टा आहे बारीक. ठाण्यावरून ऑर्डर आली. शिव. खूप मस्त अशी साडी आहे, खूप छान कॉम्बिनेशन. मनीषा मॅडमने ऑर्डर दिली ठाण्यावरून कलवा आणि ऑर्डर घेतली आहे
अजित
आदिती
अजित
अजित चव्हाण.
किती टक्के पडले?
खूप मस्त अशी साडी.
कितीला?
खूप छान हा एक कलर आहे, तो ऑर्डर केला आहे जिया शेख, डिस्ट कोल्हापूर, हातकंगले, तालुका हातकंगले, डिस्ट कोल्हापूर आणि सिटी इचलकरंजी हाऊस. खूप सुंदर अशी साडी ऑर्डर केली आहे, मस्त कलेक्शन. जिया शेख मॅडम धन्यवाद. तक्षशिला पैठणी जी तुम्ही सर्वांची आवडती. योगिता जाधव मॅडमने ऑर्डर घेतली आहे. दोन्ही मॅडमचं खूप खूप धन्यवाद. भाग्यश्री मॅडमची ऑर्डर आहे, खूप छान असा कलर कॉम्बिनेशन. भाग्यश्री दलाने यांनी ऑर्डर टाकली नागपूरवरून ऑर्डर आली आहे आणि ऑर्डर घेतली आहे स्नेहा मॅडमने. खूप छान असा बुट्टा आहे त्याला, चक्री ऑल ओव्हर बुट्टा आणि खूप छान असं मस्त पॅकिंग करतात आमची टीम. धन्यवाद मॅडम, भाग्यश्री मॅडम आणि स्नेहा मॅडम.
Next order Bhushan Kulkarni, Ichalkaranji. Bhushan Kulkarni, Ichalkaranji यांची ऑर्डर आहे. खूप सॉफ्ट आणि लाईट वेट साडी. साडीची प्राइस पण खूप मस्त आहे, ओनली 700. आणि ब्लाऊज पीस पण तुम्ही बघू शकता, खूप मस्त असा ब्लाऊज पीस आणि छोटेसे बारीक गोंडे पण आहे. साडी प्राईसच्या मानाने खूप सुंदर आहे. तुम्ही पण पटापटा तुमची ऑर्डर कधी टाकताय, प्लेस करता. धन्यवाद भूषण सर. आणि ऑर्डर टाकली आहे विनोद चव्हाण सरांनी. धन्यवाद तुमचं पण सर.
का बरं नाही
आणि आता आपली ड्रेससाठी 322 ड्रेस ऑर्डर केला आहे प्रिया घामरे मॅडमने. खूप मस्त असा ड्रेस ऑर्डर केला आहे, तुम्ही बघू शकता. दाखवा सर, मंगेश सर.
माझ्याकडे नाही आलं.
खूप मस्त असा ड्रेस डिझायनर स्टुडिओमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही पण तुमची ऑर्डर पटापटा. खूप मस्त असा किती इयरसाठी हा? 6 इयरसाठी ड्रेस आहे बघा, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा. आणि ऑर्डर केला आहे प्रिया घामरे बँगलोरवरून. वा. आणि ऑर्डर केली आहे सारिका मॅडमनी, त्यांचं पण धन्यवाद. आणि आजचा लाईव्ह इथेच एंड होतो आहे. लाईव्ह कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ड्रेस कसा आहे ते पण सांगा. धन्यवाद प्रिया मॅडम.